Bahujan aghadi राहिलेली नाही असं Prakash Ambedkar यांनी स्पष्ट केले. आता महाविकास आघाडीसोबत जमलं तर युती आहे, नाही तर नाही असं ते म्हणाले. आमची आधी शिवसेनेसोबत आघाडी होती, पण सेनेनं महाविकास आघाडीला प्राधान्य दिलं असं आंबेडकर म्हणाले.
ठाकरेंसोबतची तुमची आघाडी अजूनही आहे का? भीमशक्ती शिवशक्ती तुम्ही जाहीरपणे पत्रकार परिषद घेतली होती.
नाही, माझ्या अंदाजाने ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो. याचं कारण की आता चार पार्टी एग्रीमेंटमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जे एक्सक्लुसिव्हली होतं शिवसेना आणि Vanchit bahujan aghadi ते राहिलेलं नाही. मी अजूनपर्यंत बोललो नाही, पण आम्ही असताना अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे, स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू. त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले. त्याच्यामुळे असताना आता आम्ही असं म्हणतो ती जुनी युती नाही, आता महाविकास आघाडीबरोबर आमचं जमलं तर युती आहे, नाही जमलं तर युती नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.